देशमुखना दिलं नसलं तरी मंत्रिपद त्यांचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांच्यावर जे आरोप होत आहेत आणि तुम्ही आणि जन आक्रोश मारून जनता पण मागणी करताय की त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. नेमकं राजीनामा का होत नाही, का वाटतं कुटुंबियांना?
जी कुटुंबियाची आणि जी समाजाची भूमिका आहे न्यायाची आणि ज्या भावना आहेत त्या भावनेतून ह्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. याचा विचार देशमुख कुटुंबियांनाही केला पाहिजे, याचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे आणि त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. आम्ही न्याय मागतोय, आम्ही दुसरं काही मागत नाही. मग न्याय देताना कुणाला काय द्यायचं घ्यायचं हे काम फक्त लोकप्रतिनिधींचं आहे, हे शासनाचं आहे, हे सगळ्या वरिष्ठ पातळीवरील सगळ्या लोकांचं आहे. आम्ही एवढंच व्यक्त होतो.
तुमच्या जिल्ह्याचं पालकत्व धनंजय मुंडेचे जे वरिष्ठ नेता आहेत अजित पवारांनी घेतलेलं आहे. अपेक्षा किती मोठ्या वाढलेल्या आहेत?
अपेक्षा त्यांच्याकडून आहेत. ते या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत, तर त्यांना मसाजोग गाव जे आमचं गाव आहे, जे एकोप्यानं इतक्या दिवस राहत होतं, राहणार आहे. 15-20 वर्षाचा त्याला इतिहास आहे की या लोकांनी सगळ्यांना सगळ्या जाती धर्माला मिळून एक घर तयार केलेलं आहे आणि एका कुटुंबात राहत आहे. तर त्यांची जी भूमिका आहे गावकरी म्हणून ती त्यांनी स्पष्ट करणार आहेत की अजितदादा पालकमंत्री झाल्यावर पहिल्यांदा ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांना गावाकडं बोलून घ्यायचं आहे का त्यांना भेटायला सगळ्या गावानं तिथं जायचं आहे आणि न्यायासाठी आपल्याला काय करता येईल किंवा तुमची भूमिका कशी असेल याचं स्पष्टीकरण करण्यासाठी जे गावकरी आहेत ते त्याच्यावर विचार विनिमय करत आहेत.
मला एक सांग बेटा की पालकमंत्री आता अजित पवार झाले, किती विश्वास वाटतो याच्यात? कारण की अजित पवार काही जरी झाले तरी त्यांच्या पार्टीचे मुखिया आहेत, त्यांचे ते मंत्री आहेत dhananjay munde, त्यांच्यावर आरोप होत आहे सातत्यानं. काय वाटतं नेमकं?
विश्वास म्हणजे आमचा विश्वास तर सर्वांवरच आहे, कारण की आम्ही पहिल्या दिवसापासून आणि आजपर्यंत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही ती आमची एकच मागणी राहील की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या. आणि यामध्ये जे कोणी आरोपी असतील किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण की त्यांनी म्हणजे गुन्हा म्हणण्यापेक्षा त्यांनी एक माणुसकीची हत्या केली आहे. माझे वडील समाजासाठी झुंजत होते, शेवटपर्यंत, शेवटसुद्धा त्यांचा समाजासाठीच झाला. त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याविरुद्ध आज आमचं कुटुंब नाही तर गाव, पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा एकच मागणी होते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
तुमचे कुटुंबियांचे, महाराष्ट्रातल्या तुमच्या समर्थकांचे अश्रू ढरतायत. सरकार यावर पाहिजे तो प्रमाणात तुमचा विश्वास जिंकेल असं काम किंवा तुमचा तपास योग्य रीतीने व्हावा अशा पद्धतीने काम करताय असं वाटतं तुम्हाला?
हे अश्रू म्हणजे जे दुःख झालंय ते आमच्या कुटुंबाला म्हणण्यापेक्षा आज सगळ्यांनाच दुःख झाले की घटना घडली आहे ती खूप वाईट आहे. इतकं म्हणजे आमच्या कुटुंबावर तर याच्या आधी इतकं मोठं संकट कोणतंच नव्हतं आणि हे दुःख खूप मोठं आहे. म्हणून सर्वांना जे समाजाच्या ज्या भावना आहेत त्याचा तो आक्रोश आहे, त्याच्याद्वारे मोर्चे निघतायत आणि सर्वांची एकच मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय द्या.
शाळेत जायच्या दिवसात तू सरकारकडे न्याय मागतो आहे, काय वाटतं तुला, न्याय मिळेल?
न्याय तर मिळेल.
मग आता शाळा सोडून तू न्याय मागण्यासाठी अकोल्यात आला, पुण्यात जातोय, नेमकं शाळेचा अभ्यास तुझा बुडतो आहे ना? नेमकं तुझं भविष्य पाहून सरकारने लवकर निर्णय द्यावा असं वाटत नाही का तुला?
सरकारने तर आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यायलाच पाहिजे.
जे दिवस हसण्या खेळण्याचे आहेत, शाळेत जायचे आहेत, अभ्यासाचे आहेत, भविष्य घडवायचे आहेत, दोन बुकं वाचून मोठं व्हायचं आहे, त्या दिवसात ही मंडळी आणि ही लहानगी न्याय मागण्यासाठी दरदर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भटकत आहेत. सरकारकडनं माफक अपेक्षा एवढीच आहे की या चिमुकल्यांच्या आहोला टाहो जरूर द्यावा. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.